पश्चिम पन्हाळ्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कोतोली ग्रामपंचायतीची निवडणूक वर्षभरापूर्वी अटीतटीनं झाली होती. माजी आमदार सत्यजित पाटील आणि नरके गटाच्या डी जी पाटील यांच्या गटानं प्रतिष्ठेच्या लढतीत बाजी मारून निर्विवाद वर्चस्व प्राप्त केलं होतं. उपसरपंच सुवर्णा सरदार पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं या पदासाठी झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचे अजित वसंत पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पश्चिम panhala परिसराची मोठी ग्रुप ग्रामपंचायत असलेल्या कोतोली ग्रामपंचायतीची निवडणूक गतवर्षी अटीतटीनं झाली होती. या निवडणुकीत सरुडकर नरके गटानं विरोधी गटावर वर्चस्व प्राप्त करून सत्तेच्या चाव्या आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं होतं. अटीतटीनं झालेल्या लढतीत वनिता प्रकाश पाटील या लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या, तर दोन्ही गटाचे समसमान सदस्य निवडून आले होते. उपसरपंचपदी सुवर्णा सरदार पाटील यांची निवड झाली होती. त्यांचा एक वर्षाचा कार्यकाल झाल्यानं सुवर्णा पाटील यांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे रिक्त जागेसाठी निवड प्रक्रिया घेण्यात आली. विरोधी गटानं सामंजस्य दाखवत उपसरपंच पदासाठी अर्ज न भरल्यानं अजित पाटील यांची निवड बिनविरोध झाली. निवडीनंतर नूतन उपसरपंच अजित पाटील यांची कार्यकर्त्यांनी गावातून सवाद्य मिरवणूक काढून गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत निवडीचा आनंद साजरा केला. यावेळी गटनेते D G Patil, Maruti Patil, P M Patil, S D Patil, Sardar Shamrao Patil, Sajjan Patil, Sambhaji Karale, Ravindra Patil, Sambhaji Patil, Ananda Patil, Sandeep Chougule, Sagar Lavate, Santosh Suryavanshi, Sudam Kamble, Babaso Salokhe, Dattatray Chechar, Abhijit Kotlikar, Uttam Rode, Pandurang Turambekar, ग्रामसेवक आर जी वळवी यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.